शेवगाव मतदारसंघ, शेवगाव दोनशे बावीस शेवगाव मतदारसंघ, शेवगाव जिल्हा अहमदनगर, अहिल्यानगर आता नवीन नाव, परंतु एक निवडणूक आयोगाच्या एक याच्यावर प्रोफाईलवर त्या याचं नाव शेवगाव मतदारसंघाचं नाव अहिल्यानगर असं न होता अहमदनगर असेच आहे. तर दोनशे बावीस शेवगाव मतदारसंघामधून भाजपच्या ज्या मोनिका राजीव राजळे आहेत या नऊ हजार चार नऊ हजार त्रेचाळीस मतांनी याच्या मताधिक्याने निवडून आलेल्या आहेत. तर ही निवडणूक कशी झाली, यामध्ये कोणी कोणी सहभाग केला, किती जणांनी अर्ज भरले होते, कोणाला किती मतं मिळाली आणि या निवडणुकीमध्ये उमेदवार कशा पद्धतीचे होते, कुणी रिजेक्टेड कुणाची झाली, माघार कोणी घेतली आणि सर्व जी माहिती असते ती आपण आपणास सादर करत आहोत या म व्हिडिओच्याद्वारे. कारण या ज्या मोनिका राजू राजळे यापूर्वीही या मतदारसंघातून निवडून आल्या होत्या आणि त्यांच्यासमोर आरती महारथींनी मोठं आव्हान निर्माण केलं होतं. मग त्याच्यामध्ये हे मारुतराव घुले यांचे पुत्र चंद्रशेखर घुले, त्यानंतर माजी मंत्री बबनराव ढाकण्याचे पुत्र डॉक्टर ॲडव्होकेट प्रतापराव हे त्यांच्याबरोबर उभे होते. तसेच आणि एक हर्षदा काकडे या सामाजिक कार्यकर्त्या, राजकीय नेत्या वगैरे त्याही पण या निवडणुकीमध्ये उतरल्या होत्या. आणि या निवडणुकीचा निकाल कसा लागेल हे म्हणजे थोडंसं अचंबित करणारच असं होतं. तर महाराष्ट्राच्या ज्या सुंदर महिला रणरागिणी, लढाऊ रणरागिणी या मालिकेमध्ये यापूर्वी आम्ही काही आमदारांच्या, महिला आमदारांच्या पोस्ट आणि त्यांची माहिती, परिचय वगैरे दिलेला आहे. आणि आता यावेळेस निवडणुकीच्या संदर्भामधली एक थोडीशी माहिती आपणासमोर सादर करत आहोत. या मतदारसंघात, शेवगाव मतदारसंघात एकूण अर्ज दाखल झाले पंचेचाळीस आणि पंचेचाळीस झाल्यानंतर त्यापैकी नऊ रिजेक्टेड झाले, म्हणजे निवडणूक आयोगाने ते अर्ज परत केले, रिजेक्ट केले. त्यापैकी तेरा जणांनी माघार घेतली आणि पंधरा जे निवडणुकीसाठी राहिले त्यामध्ये पाच क्रिमिनलमध्ये होते, म्हणजे ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत तसे होते. आणि पंचवीस अर्ज जे ॲक्सेप्टेड झाले त्याच्यामध्ये ह्या मोनिका रा राजू राजळे यांचे चार अर्ज होते. त्यानंतर चंद्रशेखर घुले यांचा एक अर्ज होता. त्यानंतर हर्षदा विद्याधर काकडे यांचे तीन अर्ज होते. म्हणजे अशा पद्धतीने आणि ब प्रताप बबनराव ढाकणे यांचा एक अर्ज होता. म्हणजे असे एका वेळेस दोन दोन तीन तीन जणांनी अर्ज निर्माण केल्यामुळं या अर्जाची संख्या पंचवीस अशी दिसली की पंचवीस हे ॲक्सेप्टेड झाले होते. पण प्रत्यक्ष निवडणूक ही फक्त पंधरा मतदारसंघामध्ये झाली आणि या पंधरा मध्ये पाच मध्ये पाच जे लोक होते त्यांच्यावर क्रिमिनल म्हणजे काही गुन्हे दाखल होते. आता हे रिजेक्टेड झाले होते त्यांची आम्ही एक माहिती घेऊ. हे कशासाठी उभे राहिले होते मला हे कळत नाही आहे. एक उद्धव तुकाराम माने रिजेक्टेड, अर्जुन कुंडलिक वारे, अमोल सूर्यभान पटारे, सुहास झुंबर चव्हाण, नवनाथ वामन कवडे, हरिभाऊ दादा काळे, त्यानंतर ध धीरज मोतीलाल बराडे, नामदेव मनोहर ठोंबरे आणि प प्रभावती पोपटराव ढाकणे यांचे अर्ज नामंजूर करण्यात आले, रिजेक्टेड करण्यात आले. आणि त्यानंतर या ज्या पंचेचाळीसपैकी जी माघार घेतली तर त्यांचं एक माहिती घ्या. हे बारा तेरा जणांनी माघार घेतली तर ती एक माहिती घ्या. माघार घेतली निलेश प्रमोद बोरुडे, बाळू बाबूराव कोळसे, स्नेहल दत्तात्रय फुंदे, तुकाराम नामदेव पडळकर, चंद्रकला भाऊसाहेब लबडे, चंद्रकांत भाऊसाहेब लबडे, चंद्रकांत येते, आणि अंकुश भाऊराव चितळे. त्यानंतर गोकुळ विष्णू दौंड, विद्याधर जगन्नाथ काकडे, यशवंत साहेबराव पटेकर आणि दिलीप कोंडीबा खेडकर आणि किसन महादेव आव्हाड आणि पांडुरंग गोरक्ष शिरसाट, शिरसाटाचे दोन अर्ज होते. तर यांनी या निवडणुकीतून उमेदवारी मागं घेण्याच्या वेळेस यांनी माघार घेतली. मग आता जे राहिले पंधरा त्यांच्यामध्ये एक मतदान झालं आणि निवडणुकीचा निकाल लागला तो अशा प्रकारचा आहे की मोनिका राजू राजळे या आमदार झाल्या, नव्याण्णव हजार सातशे पंच्याहत्तर इतकी मतं त्यांना मिळाली. त्यानंतर त्यांचे प्रतिस्पर्धी जे होते, जवळचे प्रतिस्पर्धी प्रतापराव बबनराव ढाकणे यांना ऐंशी हजार सातशे बत्तीस इतकी मतं मिळाली. त्यानंतर चंद्रशेखर मारुतराव घुले यांना सत्तावन्न हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी इतकी मतं मिळाली आणि हर्षदा विद्याधर काकडे यांना बारा हजार दोनशे बत्तीस इतकी मतं मिळाली. त्या आणि किसन जगन्नाथ चव्हाण जे होते त्यांना चार हजार चारशे सदोतीस इतकी मतं मिळाली. त्यानंतर संदीप गोरखनाथ शेलार यांना सहाशे मतं मिळाली. त्यानंतर सलमान युसुफ बेग युसुफ बेग यांना दोनशे पंच्याण्णव मतं मिळाली. शिवहर पुंजाराम काळे यांना दोनशे चौसष्ट मतं मिळाली आणि रत्नाकर जनार्दन जावळे यांना दोनशे बत्तीस मतं मिळाली. युनुस चांद शेख यांना सातशे तेरा मतं मिळाली. चौथे सुधाकर रामभाऊ यांना सहाशे प पन्नास मतं मिळाली आणि एकनाथ विष्णू सुशे यांना चारशे तेरा मतं मिळाली आणि राजेंद्र रंगनाथ ढाकणे यांना एकोणीसशे तेवीस मतं मिळाली आणि आत्माराम किसन कुंडकर यांना चारशे अठ्ठावन्न मतं मिळाली आणि सुभाष त्र्यंबक साबळे यांना सातशे पंच्याऐंशी इतकी मतं मिळाली आणि नोटाला पंधराशे एकसष्ट इतकी मतं मिळाली. तर नऊ हजार त्रेचाळीस मतांनी या मोनिका राजीव राजळे या आमदार झालेल्या आहेत. अर्थात या आमदार झालेल्या असल्या तरी यामध्ये या निवडणुकीमध्ये ई व्ही एम मतदान जे झालं त्याच्यावर काही जणांनी शंका व्यक्त केली आणि मतदारसंघात या आमदारांचं जे कार्य जे असेल या या पाच वर्षापूर्वी त्यांनी केलेली जी सुधारणा असेल, मतदारसंघामध्ये केलेलं कार्य असेल, त्याचाही प्रभाव मतदारावर होतो. तसंच या निवडणुकीत महाराष्ट्राच्या या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत पैशाचाही अफाट वापर झालेला दिसतोय. कारण सर्वात जास्त या निवडणुकीमध्ये नाक्या नाक्यावर आणि चौका चौकामध्ये प्रत्येक ठिकाणी वाहनामध्ये भांडी कुंडी, त्यानंतर सोन्या चांदीचे दागिने, काही नोटा हे सगळ्या पकडलेल्या आहेत. आणि पहिला जो एक पुण्याजवळील टोल नाक्यावर एक पंधरा कोटीची रक्कम प सापडली होती, तर ती कोण शहाजी बापू पाटील त्यांची एक होती, पण त्यांचं नाव आलं आणि नंतर ते आता या निवडणुकीत तर पराभूतच झालेले आहेत. म्हणजे अडून कार्यकर्त्यामार्फत किंवा इतर गुपचूपपणे काही रकमा जर पोचवलेल्या असल्या तरी ते उमेदवार काही प्रमाणामध्ये आपापल्या परीने निवडून येण्यासाठी प्रयत्न करत होते. मग त्यासाठी पैसा होता महत्त्वाचा, दागिने किंवा काही इतर लोकांना आश्वासनं वगैरे असे. तर या मोनिका राजळे ज्या आहेत आमदार आता, तर या मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवतील, बेरोजगारांचे प्रश्न सोडवतील आणि इतर सर्व लोकांचे जे प्रश्न असतील, सर्वसामान्य लोकांचे वैयक्तिक लाभाच्या योजनाचे प्रश्न असतील, त्यानंतर पाण्याचे प्रश्न असतील, असे म्हणजे महिलांचे काही प्रश्न असतील किंवा व्यक्तिगत लाभाच्या योजना, घरकुल योजना किंवा इतर जे काही प्रश्न असतील त्या सोडवण्यासाठी या तत्पर राहतील किंवा त्यांनी हे प्रश्न चांगल्या पद्धतीने सोडवले म्हणूनच लोकांनी त्यांना पुन्हा निवडून दिले आणि चांगल्या नऊ हजार त्रेचाळीस मतांनी निवडून दिलेलं आहे, म्हणजे जास्तीच्या. तसं जर पाहिलं तर ह्या अहिल्यानगरमध्ये एक दुसरे एक होतं सो पारनेरमध्ये ते लंके पडल्या, त्यानंतर संगमनेरमध्ये थोरात पडले, त्याच्यानंतर राहुरीमध्ये एक आपले उमेदवार होते जे तेही पडले, म्हणजे तनपुरे. म्हणजे अशा पद्धतीने प्रत्येक ठिकाणी जे उमेदवार मोठमोठे की त्यांना माहितीही नव्हतं की आपण निवडून येऊ का पडू वगैरे, तर अशा पद्धतीचे जे बरेचसे उमेदवार आहेत ते पडलेले आहेत. तसंच एक गडाख यांचाही, शंकरराव गडाख यांचाही परत पराभव झाला जवळच्याच मतदारसंघामध्ये. तर हे जे वातावरण जे होतं ते जरा वेगळ्या पद्धतीचं होतं आणि त्यामध्ये या मोनिका राजीव राजळे या निवडून आल्या, हे यांना त्याबद्दल शाबासकी द्यावं लागेल, कारण चांगले मतं त्यांनी काम केलेलं असणार मतदारसंघामध्ये आणि त्याची हे काही फळं त्यांना मिळालेले आहेत. कारण त्यांच्यासमोर हे चंद्रशेखर घुले, परत प्रतापराव ढाकणे आणि हर्षदा काकडे यांच्यासारखे रथी महारथी उमेदवार उभे होते आणि त्यांच्यावर विजय मिळून त्या सहज विजयी झालेल्या आहेत. अर्थात एक गोष्ट येथे महत्त्वाची असते की यामध्ये एक दोन उमेदवारांनी सर्वसामान्य उमेदवारांनी देखील जर माघार घेतली असती आणि पाठिंबा जर दिला असता दुसऱ्या उमेदवारांना तर कदाचित येथे निवडणूक चित्र बदलू शकत होतं. पण प्रत्येकजण आपणच निवडून येणार, आपणच निवडून येणार असा एक प्रकार याच्यामध्ये झालेला आहे. ते असो, आता निवडणूक झाली, आता असं झालं असतं तर तसं असतं, म्हणजे त्या ज्या बाकीच्या ज्या गोष्टी आहेत हे असं केलं असतं तर तसं झालं असतं, त्याला काही मूल्य नाही. आता या महाराष्ट्राच्या रणरागिणी, ज्या सुंदर रण रणरागिणी या आपल्या मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीचं काम करतील आणि एक लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी सदोदित अग्रभागी राहतील अशी एक आशा करूया. आपण त्यांच्याकडून आपापली कामं चांगल्या पद्धतीने करून घ्या. आमचं A T M news world channel हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने लोक बघ बघत असतात, सबस्क्राईब करत असतात, शेअर करत असतात, लाईक करत असतात. आपणही या चॅनलला जास्तीत जास्त याचे व्हिडिओ सर्व लोकांना शेअर करून, त्यानंतर लाईक करून, सबस्क्राईब करून एक या चॅनलच्या जाहिराती पण बघत राहा आणि या चॅनलचे व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.